काय मजेत आहे ना, मजेतच राहायचं. तर चला बघूया आपल्या शेतीमध्ये कशा कशाचं आता पीक घेतलं जात आहे. तर मस्तच या ठिकाणी एका ठिकाणी 5-5.5 एकर शेती आहे. तर त्या ठिकाणी कोणती कोणती शेती आता घेतली जाते बघा. तर हे बघा, समोर तुम्हाला ऊस मस्त चालाय.
तर हा बघा ऊस.
बघेल तिकडे ऊसच आहे. मोठीची मोठी पट्टी आहे. एका वावरात ऊस घेतलाय. इथं बघा सोयाबीन आहे मस्तपैकी. या ठिकाणी सोयाबीनची शेती आहे मस्तच अशी. तर सोयाबीन इकडच्या एका वावरात ऊसच आहे बघा. आणि ती एक मोठी पट्टी ऊसाची, एक मोठी पट्टी ऊसाची. तर सोयाबीनमध्येच बघा मुगाची पण शेती केली आहे बघा. मुगाची पीक मस्तच, मूग पण आहे इथं बघा. मूग काही दिवसात काढा येतील मूग. सोबत सोयाबीन पण आहे. सोयाबीनच्या आधीमध्ये मूग केलं ते बघा, मस्त सोयाबीन पण आले ते बघा. तर तो आपण पाहिला तर तो ऊस बघा, तिकडे ती पट्टी संपूर्ण अशी ही पट्टी मस्तच. आणि ह्या खालच्या पट्टीत असा सोयाबीन संपूर्ण. तर पुढे गेल्यावर काय बघूया अजून. बघा सोयाबीन असं फुललं आहे नुसतं. बघा आतमध्ये शेंगा आहेत त्या, दाट सोयाबीन आहे बघा. तर हे बघा हे सोयाबीनचं शेत. तर हे बघा सोयाबीनचं शेत. आणि ते तिकडं पहिल्यांदा धरला ऊसाची पट्टी, मोठीच्या मोठी इकडं ऊसाची पट्टी. आणि इथं बघा आहे मक्यान, मस्तच मका आहे, फुलली नुसते ह्या पट्टीत बघा, संपूर्ण मकाच मका. बघा मका कशी मस्तच आहे, मस्तच मक्यान. इकडं असा बघा भुईमुग आहे या साईडला असा खालच्या पट्टीत. इकडं असं आहे मक्यान, मका, मक्याची शेती मस्तपैकी. आणि खाली तिकडच्या पट्टीत पण ऊस आहे. या साईडला भुईमुग.